बंजारा समाजाचा भव्य मोर्चा. महाराष्ट्र सरकारच्या हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षणाबाबतची चर्चा सुरू असतानाच आता बंजारा समाजानं देखील आम्ही पी एन एन आदिवासी आहोत, आदिवासी बंजारा समाजाला पण हैदराबाद गॅझेटनुसार एस टीमधून आरक्षण देण्यात यावे. बंजारा समाज अनेक वर्षापासून जंगलामध्ये राहून आपलं जीवन व्यापत करत आहे. आम्हाला देखील प्रवाहात येण्याकरता एस टीमध्ये सामील करून आरक्षण देण्यात आलं तर आम्ही मुख्य प्रवाहात येण्याकरता सक्षम राहू. या मागणीकरिता आज जालना शहरामध्ये जालना जिल्हा व जिल्ह्यातील आजूबाजूच्या अनेक जिल्ह्यांमधून हजारोंच्या संख्येनं बंजारा बांधव आणि बंजारा बहिणी एकत्र आल्या होत्या. भव्य अशा मोर्चाची सुरुवात चमन येथून झाली. अंबड चौफुली इथं भव्य असं स्टेज उभारण्यात आले होते. या स्टेजवर जाण्यापूर्वी बंजारा समाजातील प्रमुख लोकांनी, नेत्यांनी आपल्या देवी देवतांच्या नावानं होम हवन केले आणि त्यानंतर प्रसाद अर्पण करून आपापले विचार बंजारा बांधवांपर्यंत पोहोचवून हे ठामपणे सांगितले की जर आम्हाला एस टीमधून आरक्षण मिळालं तर आम्ही निश्चितच खूप प्रगती करू. आता तांडा किंवा जंगलामध्ये राहून जीवन जगणं खूप आहे. हजारोंची संख्या असलेल्या या बंजारा बांधव आणि बहिणींचा मोर्चा अगदी शिस्तबद्धपणे चालू होता. मोर्चा भव्य असला तरी प्रत्येक जण या मोर्चाकडे कुतूहलानं बघत होते, कारण तरुण तरुणी, वयस्कर सगळेच शिस्तीत चालत होते. हा मोर्चा प्रत्येकाचं लक्ष वेधून घेत होता. त्याचप्रमाणे दुसरीकडे.